नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह. सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी पाहूयात.
लय भारी यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात मागील चार दिवसापासून अन्न पाण्याचा त्याग करत पोलीस कोठडीत गांधीगिरी पद्धतीने सुरू केले उपोषण. तुषार खरात यांच्या वकिलांनी दिली माहिती. चार दिवसापासून तुषार खरात यांचा अन्न पाण्याचा त्याग. तुषार खरात यांची पोलीस कोठडीची मुदत संपत असून आज त्यांना न्यायालयात दाखल केले. तुषार खरात यांच्या विरोधात दहिवडी, वडूज सह इतर पोलीस ठाण्यात खंडणी, ॲट्रॉसिटी, विनयभंग, बदनामी यांसारखे गुन्हे दाखल.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राजीव चव्हाण, लय भारी या यूट्यूब चॅनलचे संपादक तुषार खरात यांचे वकील. तुषार खरात आमचे क्लायंट यांना दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी वडूज टो वडूज पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर दाखल झालेल्या ॲट्रॉसिटी गुन्ह्याअंतर्गत मुंबई येथून अटक केली. अटक केल्यानंतर दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी त्यांना वडूज येथील जिल्हा न्यायालयामध्ये हजर केले. जिल्हा न्यायालयामध्ये हजर केले असता पोलीस स्टेशनमार्फत सात दिवसाची पोलीस रिमांड मागण्यात आली. मेहरबान न्यायालयाने त्यांना दिनांक बुधवारपर्यंत म्हणजे दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत न्यायालय पोलीस कस्टडी दिली आणि त्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये हजर होण्यास सांगितले. न्यायालयामध्ये तुषार खरात हे हजर झाले असता त्यांनी अटक केलेल्या दिनांकापासून मी उपोषण करत असून या उपोषणामध्ये मी अन्न व पाणी याचा त्याग करणार आहे असे आम्हाला सांगितले. न्यायव्यवस्थेवर माझा पूर्ण विश्वास असून मला योग्य तो न्याय दिला जाईल याचीही ग्वाही त्यांनी त्या ठिकाणी दिली.